मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेत अडतीस जागेसाठी भरती निघालेली आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये मित्रांनो, पदाचे नाव संसाधन समन्वयक कनिष्ठ म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी पदाचे नाव दिलेलं असून याला मित्रांनो कुठल्याही शाखेतील पदवी, परंतु याला पंचेचाळीस टक्के गुणासह कुठल्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही एनी ग्रॅज्युएट असाल आणि जर का तुम्हाला पंचेचाळीस टक्केच्या वर पर्सेंटेज पडले असेल, तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो, सविस्तर माहिती तुम्हाला या पी डी एफमध्ये दिलेली आहे आणि पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला पी डी एफ पद्धतशीरपणे पाहायची आहे आणि जर का कास्टमध्ये जागा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की वयाची अट वयाची अट हे अठरा ते अडतीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि मागासवर्गीयांसाठी या ठिकाणी पाच वर्षाची सूट दिलेली आहे, म्हणजे अठरा वर्षे पूर्ण असावे, त्याचप्रमाणे अडतीस वर्षापर्यंत. परंतु जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, S C, S T, O B C कुठलीही कास्ट, तर या ठिकाणी तुम्हाला पाच वर्षाची सूट दिलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा कॅटेगरी ठेवलेला असून जर का तुम्ही वयामध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यात मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की नोकरीचे ठिकाण नोकरीचे ठिकाणी मुंबई या ठिकाणी राहणार असून आणि फी ठेवली आहे खुल्या वर्गासाठी हजार रुपये आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये. म्हणजे जर का तुम्ही ओपनमधून फॉर्म भरायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला हजार रुपये या ठिकाणी फी फाडायची आहे आणि जर का तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरत असाल, कुठलीही कास्ट, या ठिकाणी तुम्हाला नऊशे रुपये चलन फाडायचे आहे. अशा प्रकारे या ठिकाणी फीचा कॅटेगरी ठेवलेला असून ओपनवाल्यांसाठी हजार रुपये आणि कास्टवाल्यांसाठी नऊशे रुपये. त्याचबरोबर या ठिकाणी दिलेलं आहे की ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस. मित्रांनो, सदर फॉर्म हा ऑनलाईन असून तुम्हाला ऑनलाईनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे आणि याची लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची पंधरा मार्च दोन हजार चोवीस. मित्रांनो, जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर government job plus online form कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध राहते. आणि जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे माहीत करून घ्यायचं असेल तर हे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच एक त्याचा रिप्लाय तुम्हाला देण्यात येणार आहे. जाहिरातची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर हे पी डी एफ तुम्हाला पाहून घ्यायचे आहे आणि तेव्हाच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जर का तुमच्या कास्टमध्ये जागा असेल तर तुम्ही कास्टमध्ये भरू शकता आणि ओपनमध्ये जर का तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्हाला शंभर रुपये या ठिकाणी जास्त पे करावे करायचे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.